केडगावमधील भैरवनाथ पतसंस्था ते शाहूनगर बस स्टॉप या रस्त्याचं काम मागील दीड वर्षांपासून रखडलंय. त्यामुळे परिसरातील रहिवासी, दुकानदार, व्यावसायिकांना याचा त्रास सहन करावा लागत होता. हा प्रश्न मार्गी लागावा यासाठी परिसरातील नागरिकांनी उद्योजक सचिन कोतकर यांना निवेदनाद्वारे मागणी केली. कोतकर यांनी आमदार संग्राम जगताप यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क केला असता त्यांनी हे काम तातडीनं सुरू होण्यासाठी जातीनं लक्ष घातलं. त्यानुसार आता हे काम सुरू होत आहे. सचिन कोतकर यांच्या शिष्टाईमुळे रस्त्याचं काम मार्गी लागल्यानं गाळेधारक आणि स्थानिक नागरिकांनी त्यांचं अभिनंदन केलंय.
हा शाहूनगर रस्त्याचं काम बरेच दिवसापासून प्रलंबित होतं आणि त्यामुळं नागरिकांचे खूप हाल होत असायचे. वयस्कर लोकांना जाण्या येण्याचा खूप त्रास होत होता, गाड्यांचं नुकसान होत होतं. त्यामुळं हे बंद पडलेलं काम सुरू करण्यासाठी सचिन दादा आणि आबा यांनी प्रयत्न केले आणि ठेकेदाराला सांगून ते काम त्वरित सुरू न सुरू करण्याचं आश्वासन दिलं. त्याबद्दल केडगाव ग्रामवासी त्यांचे अत्यंत आभारी आहेत आणि त्यांनी ते काम पूर्ण करून केडगावकरांना उपकृत करावे अशी एक आमची इच्छा आहे.
अंबिकानगर शाहूनगरचा रस्ता बऱ्याच दिवसापासून रखडलेला होता. या रखडलेल्या कामासाठी सचिन आबा यांनी प्रयत्न करून आमदार साहेबांना फोन करून त्वरित हे काम मार्गी लावलेलं आहे. तर येत्या दोन दिवसात हे काम चालू होणार आहे. त्यासाठी आम्ही आमदार साहेब आणि सचिन आबांचे आभार व्यक्त करतो.
हा रोडचं काम जवळजवळ आठ महिन्यापासून बंद पडलेलं आहे. हे काम चालू करण्यासाठी आबा कोतकर आणि संग्राम यांना फोन लावला. त्याच्यानंतर त्यांनी लगेच ठेकेदाराला बोलून घेतल्यानंतर ते बोलणं झालं आणि सगळ्या गाळ्याधारकांच्या वतीने, कारण कारण गा गाळ्यांची एवढी, कपड्यांची आणि सगळ्या दुकानदाराची एवढी हाल चालू आहे की हे सध्या सांगायचे विचारच करायचं.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.